मी आज तुम्हाला दोन प्रकारे शिरा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी आता हे भांडं गरम करत ठेवलेलं आहे आणि मी 2 चमचे तूप घेते. मीडियम चमचे आहेत हा. 2 चमचे मी तूप घेतलं आहे आणि आता हे अर्धा वाटी मी रवा घेतला आहे. हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. मी माझा गॅस आता मोठा करून ठेवला आहे. हे बघा, हा रवा भाजायला मला 4 ते 5 मिनटं लागली आहेत. चांगलं फुलून घेतलं आहे चांगला रवा बघा. आणि कलर रंग बघा कसं तांबूस आला आहे. हा कच्चा राहता कामा नये, चांगलं असं लालसर थोडा झाला ना की आता मी इकडे गरम पाणी करत ठेवलेलं होतं, ते मी आता याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. हे पाणी जवळजवळ मी सव्वा पेला घेतलेला आहे. 1.5 पेला घेतला होता, मी सव्वा पेला पाणी याच्यामध्ये टाकलं आहे. हे बघा, आता मी गॅस बारीक करून ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव वाटी आहे म्हणजे 4 चमचे मी साखर घातली आहे. हे बघा, साखर पूर्ण विरघळली आहे. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार जरासं मीठ टाकते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. याने चव चांगली येते शिऱ्याला. थोडंसं मी मीठ टाकलं आहे. ही मी चारोळी टाकते थोडीशी आतमध्ये आणि हे वेलची पूड टाकते थोडीशी. हे बघा, चांगला फळफळीत रवा झालेला आहे शिरा. मी याच्यामध्ये दूध वगैरे काय घातलेलं नाही आहे. हा शिरा चांगला 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तर खाऊ शकतो आपण. मी आता याच्यामध्ये मनुका टाकते. हे बघा, छानपैकी शिरा सुकत आलेला आहे. मी आता याला थोडा वेळ झाकण लावून ठेवते. मी आता हे झाकण उघडून घेते.
हे बघा छानपैकी शिरा तयार झाला आहे बघा, मस्तपैकी एकदम फळफळीत झाला आहे. मी आता हे गॅस बंद करते. मी आता दुसऱ्या शिऱ्याची तयारी करत आहे. त्याच्यासाठी मी 2 चमचे आता तूप टाकते. मी गॅस आता जरा मोठा करते, पेटवलेला होता आता मोठा करते मी. ह्याच्यामध्ये आता मी रवा टाकते. रवा मी आता हा अर्धी वाटी घेतलेला आहे. आता हे चांगलं फुलवून घ्यायचं आहे रवा. मगाशी मी जसा फुलवला होता ना तसाच आता फुलवून घ्यायचा आहे. आणि हा आता रवा मी केला आहे ना तो प्रसादाचा करतात ना शिरा, प्रसादाचा करतात ना तशा प्रकारचा नसून मी कमी तुपाचा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कमी तुपाचं कारण केलं आहे, काही लोकं डाएट करतात, काही लोकांना तूप जास्त चालत नाही, म्हणून असा कमी तुपाचा पण चवीला चांगला हे ह्या प्रकारे मी केलेला आहे. तुम्ही बघा, तूप एकदम कमी घातलेलं आहे, म्हणजे हवं तेवढं, जास्त पण कमी नाही आहे. दोन्ही शिऱ्यांमध्ये मी तूप कमी प्रमाणात 2-2 चमचेच घातलेले आहेत अर्ध्या वाटीला. आणि एकदम तांबूस कलर करायचा आहे बघा, चांगला फुलवून घ्यायचा आहे. हा शिरा ना आपला सण आला ना की झटपट बनवण्यासारखा आहे. म्हणजे पटकन आपण काय करायचं आयत्यावेळी सणाला, तर पटकन हा शिरा करून आपण सणाला म्हणजे सणाला वापरू शकतो. हे बघा 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, चांगला रवा फुलून आलेला आहे बघा, व्यवस्थित फुलला आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे. मी गॅस बारीक करून ठेवला आहे. हे पाणी मी 1.5 पेला घेतलं आहे. गॅस मी आता जरा मोठा करते. आता याच्यामध्ये मी 4 चमचे साखर टाकते.
मनुका टाकते मी. आणि याच्यामध्ये आता मी केळी टाकते. मी एक केळं घेतलं आहे, वेलची केळं, आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, फोडी फोडी करून घेतलेले आहेत. ते आता मी याच्यामध्ये घातले. याच्यामध्ये आता मी थोडं दूध ओतणार आहे. जवळजवळ पाव पेला मी दूध ओतते. हे परतवून घेतलं आहे चांगलं. आता पाव पेला मी दूध घेते. हे पूर्ण चांगलं हे करून घ्यायचं आहे, एक जीव करून पूर्ण. आता याच्यामध्ये मी चारोळी टाकते आणि आता थोडं वेलची पूड टाकते मी. आणि याच्यामध्ये आता मी थोडं केसर टाकणार आहे. हे बघा, म्हणजे रंग छान येईल. आणि थोडी बदाम टाकते. आता हे गॅस बारीक केलाय मी. आता याला मगासारखं झाकण लावून ठेवते मी. बारीकवर एक आता करून ठेवायचं आहे. मी झाकण लावून ठेवते बघा. मी आता हे झाकण उघडते. शिरा आता बहुतेक झाला आहे. आता याच्यामध्ये मी जरासं मीठ टाकते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता. मिठाने चव चांगली येते म्हणून मी मीठ टाकते. आणि मी जो शिरा बनवते ना, मगाचा बनवला ना सुका न केळं घालता, हे तो शिरा माझ्या नंदेला, माझ्या बहिणीच्या मुलीला, नंदेच्या मुलाला एवढा शिरा आवडतो ना, नेहमी सांगतात तू केलेला शिरा मस्त होतो म्हणून, प्रसादासारखा लागतो. त्यांना खूप आवडतो. नेहमी आठवण काढतात, आले का आधी सांगतात शिरा करून दे म्हणून. बघा, हा केळं घातलेला शिरा केला झालेला आहे. हे बघा, व्यवस्थित झालाय. मी आता गॅस बंद करते. बघा किती छान आणि मस्त रंग पण छान आलाय आणि हा चवीला पण चांगला लागतो. हा म्हणजे तूप कमी आहे म्हणून तुम्ही म्हणत असाल चव कमी हे झाली असेल, बिघडली असेल, तर बिलकुल नाही आहे. तूप उलट जास्त असेल ना तर खाताना आपल्याला म्हणजे ज्यांना आवडतं ते चांगलं म्हणेन, पण ज्यांना कमी तूप हवं असेल ते कमी घालून करू शकता.